नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो आणि एक नंबरची भाकड म्हशीची दावण आहे. इथं समोर तुम्ही म्हशी बघू शकता, सगळ्या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे. 4-4, 5-5 महिन्याच्या म्हशी आहेत. आपण आता ही जी म्हैस बघताय समोरची, ही आपल्याला 4 महिन्याची गाभण आणि ही म्हैस हरियाणाची प्रॉपर मुर्रामध्ये आहे. ही जर म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही संपर्क साधून किंमत विचारू शकता. त्याच्यानंतर ही समोरची म्हैस दिसते, ही 3 महिन्याची गाभण आहे, ही प्रॉपर हरियाणाची आहे. हे बघू शकता, हे हरियाणाचे लोक आपल्याबरोबर आहेत आणि जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊन तिची किंमत विचारू शकता. त्या संपूर्ण म्हशी जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. आता ही पुढची 3 नंबरची म्हैस, ही जवळजवळ 5 महिन्याची गाभण आहे.
अरे माल तो माल का है इधर
तर हे बघू शकता, एकदम क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे.
बता माल।
हरियाणा, हरियाणा का माल है.
हाँ, 5, 6, 7 महीना।
कितने कितने महीने का है? 5-6.
हाँ, मोटा क्या है बता?
हाँ,
हाँ, मोटा क्या 5, 6, 7 महीने का।
5-6. दूध वगैरह है किसी को?
दूध कहीं में 2 लीटर, कहीं में 3 लीटर।
2 लीटर या 3 लीटर.
हाँ, दूध की क्या बोली है?
पर इसकी क्या कीमत बताई?
क्या कीमत है? 70,000।
सर कितने महीने का बने?
है की तो नहीं।
6 की. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे किमती आहेत.
हरियाणा का सेठ जी।
हाँ हाँ, ये हरियाणा का सेट है.
माले लंबा तो लंबा
जर तुम्हाला खरेदी करायची असेल, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. ये कितने महीने की?
5, 5.5 महीने।
बहुत बड़ी है.
हाँ, बड़ी।
क्या बोला इसका?
इसके बोले 90,000।
90,000.
हाँ, हाँ, हो जाएगा।
कम हो जाएगा? अगले वाला का?
इसके 80,000।
80,000.
हाँ
80,000.
हाँ,
हाँ, तो फाइनल क्या होगा उसका 80,000 से?
फाइनल होगा 75 का।
हाँ, ये
इसके 1.10।
कितने महीने गाभन है?
7 महीने का।
7 महिने का. मित्रांनो, हा संपूर्ण जिजामाता डेअरी फार्मवरचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला इथून म्हशी जर आवडल्या असेल तुम्ही येऊन खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आणि हे शकील भाईंचे मित्र, म्हणजे त्यांचे व्यापारी मित्र आहेत, ते आपल्याला तिकडून म्हशी घेऊन येतात आणि इथे विक्रीसाठी अवेलेबल असतात. हे म्हशी तुम्हाला अंगाच्या सडाच्या बोलीत दिल्या जातील.
महीने क्या हो जाएगा?
6 महिने का?
6 महीने की।
6 महिन्याचा गाभ आहे. हिची किंमत सांगायला 80,000 रुपये सांगते, कमी जास्त करून दिल्या जातील तुम्हाला. आता बाकीच्याही पण त्यांच्याकडे अजून म्हशी अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. अजूनही या त्यांच्या मित्राचे दावण आहे, तुम्ही बघू शकता. एकदम फुल माल आलेला आहे आता सध्या आपल्याकडं हरियाणावरून. आणि या सगळ्या टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत. तुम्ही रिंग बघू शकता म्हशीची. जर खरेदी करायची असतील तर आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही मोगाची दावण पाहिली होती जिजामाता डेअरी फार्मची. तर त्यांची आज या टॉप क्वालिटीच्या ज्या हरियाणावरून आणलेली गाडी होती त्यातून आता एक चार म्हशी विक्री झालेल्या आहेत. सध्या एक नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून खरेदी करून दिलेल्या आहेत. तर आपण शकील भाईकडे जाणून घेऊ. नमस्कार भाई.
जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे घोडेगाव बाजारमध्ये. आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून कल्याण येथील शेतकरी गणेश भाऊ आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आज त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून चार वाघिणी खरेदी केले.
तर दादा, आपली जी दावण होती त्या दावणीवर सगळ्या म्हशी विकल्या जातात?
सगळ्या म्हशी विकल्या. आपल्या गावाकडे 30 म्हशी होत्या, 30 म्हशीतल्या आपले 22 म्हशी विकल्या आणि 8 म्हशी आपल्याकडे शिल्लक आहेत.
शिल्लक आहेत. तर कुठून आले होते शेतकरी दादा?
भाऊ, तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा.
माझं नाव गणेश हरड. मी मुरबाडवरून आलो.
मुरबाडवरून आले, मुंबई.
मुंबई.
हा.